श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या तीस डिसेंबर वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे सोमवती अमावस्या. तर पहा, सोमवती अमावस्या ही भगवान शिवशंकर आणि माता लक्ष्मीला समर्पित असते. या दिवशी त्रिदेव यांची पूजा केली जाते. या अमावस्येच्या दिवशी आपल्या जीवनातील संकट, विघ्न, दारिद्र्य दूर होण्यासाठी या दिवशी उपवाससुद्धा केला जातो. तर पहा, अमावस्या तिथी अशी तिथी आहे, ही तिथी बऱ्याच जणांना असं वाटते की अशुभ मानली जाते, बऱ्याच जणांना ही शुभ वाटत नाही. तर पहा, अमावस्या तिथी चांगली नाही किंवा वाईटही नाही, कारण या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा केली जाते, लक्ष्मीपूजनसुद्धा केले जाते. तर ही अमावस्या अशुभ कशी असू शकते? म्हणून ही शुभ नसून किंवा अशुभ नसून अत्यंत फलदायी आणि पवित्र म्हटली गेलेली आहे. पहा, ही काही कारणास्तव बरेच जणांना शुभ मानली जाते, तर काही जणांना ही तिथी वाईट अशुभ मानली जाते. सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी नैवेद्य ठेवला जातो, पिंडदान व आपल्या पितरांसाठी या दिवशी दिवासुद्धा लावला जातो. आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्याचबरोबर शिवशंकर आणि माता पार्वती या अत्यंत शुभ दिवशी त्यांची पूजा करून त्याचे आशीर्वाद प्राप्त करून घेतले जातात. म्हणून या शुभ दिवशी असा एक अत्यंत प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. या सोमवती अमावस्येच्या दिवशी एक नारळ आपल्याला अशा ठिकाणी अर्पण करायचा आहे, तर आपल्या घराला लागलेला प्रखर पितृदोष असेल किंवा आपल्या जीवनामध्ये संकट विघ्न येत असेल, राहू किंवा केतूचा त्रास असेल, कर्ज भरपूर वाढलं गेलेलं असेल, घरामध्ये त्रास उद्भवत असेल किंवा तुमचं मन जे आहे ते एकांत असल्यासारखं वाटत असेल, तुमच्या घरातील कठीण समस्या दूर होत नसेल, विनाकारण घरामध्ये क्लेश, वाद, भांडणं आणि घराची परिस्थिती ढासळलेली आहे, घराची, मुलाची, कुटुंबाची भरभरून प्रगती होत नसेल, घरातील वादविवाद, दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होत नसेल, कितीही आजारपण मोठा असेल तर तो आजारपण कमी होईल, घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, असा उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवी नमः लिहायला विसरू नका. तर पहा, या अमावस्या तिथीच्या दिवशी आपल्या पूर्वजांसाठी व त्यांच्याबरोबर शिवशंकराची पूजा करण्याला आणि माता लक्ष्मीची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी त्रिदेवांचा जो प्रभाव आहे हा अत्यंत फलदायी आणि जागृत अवस्थेत आपल्या पृथ्वीतलावर असते, म्हणून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी आपण जे उपाय करत असतो त्याचं जे पूर्ण फळ आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. तर पहा, हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे. घरात नकारात्मकता असेल, शत्रुपीडा, पती पत्नीमध्ये वाद होत असेल, कर्ज भरपूर वाढलं गेलेला असेल, पती रागीट आणि तापट स्वभावाचे जर असेल, घरामध्ये क्लेश वाद होत असेल किंवा हातात काम घेतलेलं आपलं पूर्ण होत नसेल, घरामध्ये आजारी व्यक्ती आहे त्याचा आजार वाढलेला आहे, हातात काम घेऊनही ती काम घेतलेले पूर्ण होत नाही, त्यामध्ये सतत अडचणी यायला लागलेल्या असेल, घरात लक्ष्मी स्थिर राहत नसेल किंवा वारंवार दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी आपण भरपूर उपाय करत आहात, त्या उपायाचं तुम्हाला फळ प्राप्त होत नसेल, म्हणून हा उपाय सोमवती अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही केलात तर तुमच्या सर्व कठीण इच्छा, मनोकामना पूर्ण होत असतात. कारण हा जो उपाय आहे हा खूप फलदायी म्हटला जातो. उद्या सोमवती अमावस्या आहे तर अमावस्येला सोमवारच्या दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे. या अत्यंत पवित्र दिवशी सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा उपाय सकाळ किंवा संध्याकाळ या दोन्ही वेळेत प्रदोष काळामध्ये करू शकता किंवा सकाळी केला तरीही चालेल. तर पहा, इथे आपल्याला उपाय करण्यासाठी एक नारळ लागणार आहे. तर नारळ तुम्ही सुकलेला किंवा कोरडा झालेला घेऊ नका, ज्यामध्ये पाणी आहे असं नारळ तुम्हाला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक लाल रंगाचा कलावा धागा आपल्याला किंवा पांढऱ्या रंगाचा धागा जो आहे किंवा कलावा धागा तुम्ही इथे लाल रंगाचा घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला घरातील मुख्य दरवाजापासून किंवा उंबरवठ्यावर तर बेडरूमपर्यंत हॉल असेल, किचन असेल किंवा बाथरूम असेल तर नारळ आहे याला कलावा धागा हा बांधायचा आहे. आणि हा कलावा धागा बांधत आपल्याला सर्व घरामध्ये हे नारळ घेऊन फिरायचा आहे. असा गोलाकार जो कलावा आहे हा धागा आपल्याला अकरा वेळा बांधायचा आहे. हा कलावा धागा बांधता वेळेस आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणायचा आहे आणि संपूर्ण घरामध्ये हा नारळ घेऊन फिरायचा आहे. त्यानंतर आपल्या घरातील जेवढे सदस्य आहेत तर त्यांना आसनवर बसवायचा आहे. पूर्व किंवा उत्तर दिशेला चेहरा येईल असा आपल्याला बसवायचा आहे. तर पायापासून तर डोक्यापर्यंत आपल्याला सात वेळा उतारा काढायचा आहे. तर पहा, आपल्याला इथे उतारा काढण्यासाठी वेगवेगळं नारळ घ्यायचं आहे किंवा तुम्ही एक नारळ घेतलं तरीही चालेल. आणि त्यानंतर हे जे नारळ आहे हे शिवशंकराच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला शिवपिंडीजवळ एक तुपाचा दिवा लावायचा आहे. जर शुद्ध जल आणलेलं असेल तर आवर्जून या दिवशी शुद्ध जल अर्पण करायचं आहे. उत्तर दिशेला तोंड करून आपल्याला उभं राहायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला शिवपिंडीवर चिमूटभर काळे तीळ किंवा पांढरे तीळ अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर माता पार्वतीसाठी आपल्याला हे जे नारळ आहे ते शिवपिंडीच्या खाली आपल्याला अर्पण करायचं आहे. शिवपिंडीला स्पर्श नारळाचा करून त्यानंतर हे जे नारळ आहे हे आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर शिवशंकर यांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील इडापिडा, शत्रुदोष, पितृदोष व घराला लागलेली साडेसाती आहे किंवा जे प्रखर पितृदोष आहे, घरातील दारिद्र्य गरिबी दूर होऊ द्या. घरातील संपूर्ण दारिद्र्य गरिबी कायमची दूर होऊन प्रत्येक कामामध्ये यश मिळू द्या. त्याचबरोबर घरातील जे प्रखर पितृदोष आहे, आजारी आहे व्यक्ती त्यांचा आजार बरा होऊ द्या आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण होऊ द्या अशी प्रार्थना करून डोकं टेकून हे जे नारळ आहे हे शिवपिंडीखाली आपल्याला अर्पण करायचं आहे. तर पहा, नारळ आपल्याला चुकूनही फोडायचा नाही, कारण शिवपिंडीजवळ नारळ हा फोडला जात नाही. अशा पद्धतीने अत्यंत प्रभावी असा उपाय म्हटला जातो, म्हणून नक्की करून पहा. या सोमवती अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये हा उपाय नक्की करून पहा. तर पहा, प्रत्येक त्रास तुमचा दूर होईल, आपल्या मुलाला नोकरी लागेल व त्याच्या सर्व अडचणी समस्या ह्या दूर होतील. तर पहा, भरपूर दिवसापासून तुम्ही काही कारणास्तव किंवा तुम्ही अस्वस्थ असाल, तुमचं मन स्थिर राहत नसेल तर आपल्याला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला शुद्ध जल टाकायचं आहे आणि त्यामध्ये काळी तीळ किंवा पांढरे तीळ टाकायचे आहे. चिमूटभर आपल्याला काळे तीळ टाकून कच्चं दूध टाकायचं आहे. त्यानंतर पाच फळांची किंवा फुलांची झाडाची पाने जे आहेत ते आपल्याला घ्यायचे आहेत. प्रत्येक झाडाचं एक किंवा दोन किंवा पाच पाने आपल्याला घ्यायचे आहेत. तर तुमच्या घरामध्ये जर शमीचं झाड असेल तर शमीच्या झाडाचे तुम्ही पाच किंवा दोन पानं घेऊ शकता. त्यानंतर बेलाचे पान आहे तर बेलाचे पान तुम्ही पाच किंवा अकरा किंवा एकवीस घेऊ शकता. जवळपास जर आंब्याचं झाड असेल तर त्याची पाच किंवा अकरा पाने तुम्ही घेऊ शकता किंवा जास्वंदाचे झाड असेल तर त्याची पाच पाने तुम्ही घेऊ शकता. तर पहा, कुठल्याही देवी शक्ती ज्या झाडामध्ये असते त्या झाडामध्ये जागृत अवस्थेत देवी देवतांचा वास असतो, म्हणून तुम्ही प्रत्येक झाडांची फळे किंवा फुले अर्पण करू शकता. त्यानंतर आपल्याला हे जे जल आहे हे जल घेऊन शिवमंदिरात गेल्यानंतर आपल्याला हे जे पाच पानं आहे या कलशामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर या कलशातलं पाणी जे आहे हे शिवपिंडीवर टाकायचं आहे. शिवपिंडीवर अर्पण करता वेळेस आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर जलपिंडीवर अर्पण करता वेळेस आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणायचा आहे आणि हे जल अर्पण करायचं आहे. तर जेव्हा तुम्ही जल अर्पण करता त्यावेळेस तुमचा चेहरा जो आहे हा उत्तर दिशेला यायला हवा अशा पद्धतीने तुम्हाला उभं राहायचं आहे. आपल्याला शिवपिंडीजवळ डोकं ठेवायचं आहे आणि आपल्या मनातील जी इच्छा आहे ती भगवान शिवाकडे तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमच्या सर्व इच्छित मनोकामना ह्या पूर्ण होतील. तर दोन्ही जे उपाय आहे अत्यंत प्रभावी म्हटले जातात, म्हणून तुम्ही दोन्हीही उपाय करून पहा. तुमच्या घरात सातत्य निर्माण होईल, घरातील दारिद्र्य, गरिबी, दुःख दूर होईल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की पहा.